मित्रो, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, नीट असेल, जी ई असेल, नेट असेल, अशा टॉप एक्झाममध्ये प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत की काही काल प्रश्न माझ्याकडे आले की सर आम्ही परत रिपीट करावं का, पुन्हा परीक्षा द्यावी का, का दुसरा मार्ग निवडावा. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की रिपीट करायचं असेल तर तुम्हाला काही सुधारणा करून घ्यायचं असेल तर रिपीट करावं लागेल, करा, यश मिळेल. पण तुमच्या चुका जर रिपीटच करणार असाल तर तुम्ही हा मार्ग सोडून द्या. सुधारणा करून घ्यायचं नसेल तर हा मार्ग सोडून द्या. तुम्हाला झपाटून समरस होऊन सातत्याने सेल्फ मोटिवेट राहून उत्साहानं आनंदानं अभ्यासात कार्यमग्न राहायचं असेल तर रिपीट करा, यश नक्की मिळेल. कारण रिपीट करून अनेकांनी यश मिळवलेलं आहे. हा जगाचा जगातील अनेक परीक्षांचा इतिहास आहे. यू पी एस सीच्या काही रिझल्टचा मी अभ्यास केलेला आहे, तर त्या यू यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्याचेही विद्यार्थी आहेत. नेट एक्झाममध्ये असेल, जे की प्राध्यापक पदासाठी आवश्यक असते, त्यातही एकदा दोनदा प्रयत्न करून, चारदा प्रयत्न करूनही पास झालेले विद्यार्थी आहेत. असं कोणतीही परीक्षा नाही की तुम्हाला मी एक सांगेल की काही परीक्षा परत परत दिल्या जातात, तरी परत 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 परीक्षा घेतल्या जातात, परत परत विद्यार्थी त्याच्यात बसतात. पण जे विद्यार्थी प्रामाणिक असतात, सुधारणा करून घ्यावं ही <clears throat> त्यांची भावना असते, स्वतःला गाडून घ्यावं लागतं अभ्यासामध्ये, आणि ही जर तयारी असेल तर नक्की तुम्ही रिपीट करा. बऱ्याचदा का रिपीट करण्यामध्ये काय काय आपल्याला रिपीट करताना कोणती काळजी घ्यावी लागेल, तुम्ही नियोजन बघून घ्या एकदा. तुमच्या नियोजनामध्ये काही नियोजन म्हणजे केवळ अभ्यासाचंच नसते, लक्षात ठेवा, संपूर्ण दिनचर्येचं नियोजन तुम्हाला करावं लागेल. कारण तुम्ही अभ्यास करता, परंतु ते अभ्यास करत असताना तुमचा अभ्यासात मन किती लागते हा महत्त्वाचा भाग आहे. दिवसभर पुस्तकं घेऊन बसलात आणि मन मात्र दुसरीकडे असेल तर त्या अभ्यासाला काही अर्थ असत नाही. रस आणि समरस, ज्या विषयात तुम्हाला रस आहे तिथं तुम्ही जर समरस होत असाल आणि हे जर तुमच्या आवडीचं क्षेत्र असेल, तुम्ही जी काही परीक्षा देत आहात आणि परीक्षा देऊन तुम्हाला जे यश संपादन करायचे, तुमची आंतरिक इच्छा असणं गरजेचं आहे. जगातील जगातील यश हे भव्य दिव्य यश हे आंतरिक प्रेरणेतून मिळालेले आहेत. बाह्य प्रेरणेने पैसा मिळवता येईल, पण आंतरिक प्रेरणेतून भव्य दिव्य यश संपादन करावं लागतं. स्वराज्याची निर्मिती असेल, संविधानाची निर्मिती असेल किंवा जगामध्ये ज्यांनी ज्यांनी असंख्य असे इतिहास रचलेले आहेत, त्या इतिहासाच्या पाठीमागं आंतरिक प्रेरणा सातत्य, जगाने नाकारलं तरीही, जगाने टीका केली तरी, अडथळे आणि अडचणी आणल्या तरी त्यावर मात करून जाण्याची आंतरिक उर्मी जी आहे, तुम्हाला यासाठी प्रेरणादायी कथा, प्रेरणादायी इतिहास वाचावा लागेल आणि आतून असं आतून भरून यावं लागेल तुम्हाला. खोकला असेल ना आतून, नाही हो काही होऊ शकत मित्र. दशरथ मांझीनी स्वतः एकट्याने रस्ता, पहाड खोदून रस्ता केला ते आंतरिक प्रेरणेतून. ही आंतरिक प्रेरणा जागृत करा, त्यासाठी सेल्फ टॉक करा की माझा जन्म ह्या यशासाठी झालेला आहे, मी यश मिळवणारच, जगातील कुठलीही शक्ती मला यशापासून रोखू शकत नाही, माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे. ही भावना आणि भूमिका घेऊन जर तुम्ही जगत असाल तर जगातली कुठलीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. होते की नाही की होते की नाही की भय, चिंता, काळजी यातच तुमचं सगळं एनर्जी वाया जात असेल तर तुम्हाला यश अवघड आहे. तुम्ही फक्त कार्यमग्न राहा. किंवा एक रात्री बेरात्री काही जण जागं होतात आणि मग चिंता करत बसतात किंवा मोबाईल खेळत बसतात. अशा वेळी कुठल्याही वेळी एखादा प्रश्न अवघड आहे असं वाटलं आणि जाग आली समजा, तर त्यावेळेस त्या तो प्रश्न काढा, त्याची उत्तरं लिहून काढा शंभरदा. हा त्याच्यावर मार्ग आहे. चिंता करणे हा समस्येवरचा, काळजी करणे, चिंता करणे, द्विधावस्थेत राहणे, ते प्रश्न सोडून देऊन दुसरीकडेच दुसऱ्याच बाबीमध्ये गुंग होणे काही यशाचे मार्ग नाही. यशाचा राजमार्ग नावाचा ग्रंथ मी लिहिलेला आहे, आवर्जून तुम्हाला जर वाचता आला तर सांगा. तर ह्या ज्या काही गोष्टी असतात, तर मी तुम्हाला जर दिनचर्येबद्दल सांगत असतो, केवळ अभ्यास उठलं आणि अभ्यासात बसला असं नाही, त्याच्यासाठी पूर्वतयारी लागते. तुमच्या मनाची स्थिती, तुमच्या शरीराची स्थिती योग्य असावी लागते. त्यासाठी तुम्हाला व्यायाम करावा लागेल, योगासन करावं लागेल, थोडंसं थोडा वेळ एखादा तास खेळण्यासाठी द्यावा, कारण शारीरिक तंदुरुस्ती हा यशाचा अतिशय एक महत्त्वाचा घटक म्हणून काम करत असते. शरीर देखील तंदुरुस्त असलं पाहिजे, पचन चांगलं झालं पाहिजे, अन्न, नाहीतर पुस्तक घेतलं की जर डोळे लागत असतील तर अर्थ नाही त्याला.
हा एक महत्त्वाचा घटक म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. तर तुमच्या क्षमता, तुमचं कौशल्य तुम्हाला विकसित करावं लागेल. अभ्यासाच्या सा ज्या काही स्मार्ट शैली आहे, स्मार्ट कौशल्य आहेत, ते तुम्हाला संपादन करावं, स्मार्ट स्किल तुम्हाला अवगत करावं लागेल. आणि तुमची क्षमता, बसण्याची क्षमता, एक एकदा बसल्यानंतर किमान एक तासभर अभ्यास करा विचलित न होता, आणि मग थोडं जर पाच मिनिटाचं जर तुम्ही अनापान केलं, म्हणजे तुम्ही ध्यान केलं असं बसून शांत, परत तुम्ही अभ्यासाला लागायचं. आणि या पद्धतीने किंवा मग थोडंसं उठून रूममध्ये चक्रा मारून पाणी पिऊन परत अभ्यासाला बसलात तर ह्या गोष्टी तुमच्या क्षमता विकसित करत असतात. हे विकसित करणं एखादी गो आणि दुसरी गोष्ट, एक सवय लावून घ्या, जे ज्या काही प्रकरणाचा तुम्ही अभ्यास करता अर्धवट काही करू नका. <clears throat> एक ना धड बाराभर चिंध्या आणि यशाचा मग असाच होतो प्रकार. तर जे काही करायचे शंभर टक्का हे स्वतःला म्हणा. कोणतेही प्रकरण घेतलं शंभर टक्के आकलन तुम्ही करून घ्या आणि त्याच्यावर सराव पण करून घ्या. कालच्या मी व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलेलं या या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी. आणि संगत फार महत्त्वाची गोष्ट आहे. संगत ही अभ्यासू विद्यार्थ्यांची, प्रेरणा देणाऱ्या विद्यार्थ्यांची ह्याही घटकाचा महत्त्वाचा भाग आहे. आणि जगातील प्रतिकूल घटना घरामध्ये किंवा घराच्या बाहेर घडत असतात, <clears throat> त्यांनी विचलित होता कामा नये. तुम्ही जर कोणत्याही गोष्टीने विचलित होत राहिलात तर तुम्हाला यश तुमच्यापासून विचलित होत राहतं. तर सुधारणेला वाव ज्याचा ज्या देण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही यशासाठी प्रेरित व्हा. दिनचर्येमध्ये दुसरा एक महत्त्वाचा घटक, तुम्हाला गाढ झोप येणं किंवा गाढ झोपेच्या बरोबरच तुम्ही मध्ये <clears throat> योग निद्रेचा अभ्यास करा थोडा वेळ. थकलात म्हणून दुसऱ्या गोष्टी करू नका. डोळ्याला डोळा थकला म्हणून आज वाचून डोळा थकला म्हणून डोळे थकले वाचून समजा म्हणून तुम्ही मोबाईल बघत बसाल, हां टी व्ही बघत बसाल, तर हे हे काही त्या थकल्याचं काही कारण, हे थकवा दूर करण्याचा उपाय नाही आहे. तर त्यावेळेस डोळे बंद करून तुम्ही ध्यान करणे किंवा शरीर जरा थकल्यासारखं वाटत असेल बसून बसून तर सतरंजीवर खाली झोपवणे आणि योगनिद्रा करणे, शवासन करणे, ह्या प्रक्रिया करणे, ध्यान करणे, याच्यातून तुम्ही रिलॅक्स व्हाल. रिलॅक्सेशन, रिलॅक्स ज्या घटकामुळे आपण होऊ शकतो असे जे घटक आहेत त्याचा आपण अभ्यास करून परत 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 स्वतःला तयार करून अभ्यासासाठी लावलं तर नक्की ऊर्जावान अभ्यास होतो. थकलेलं खूप काही जण मरगळलेले असतात, थकून गेलेले असतात, असं असं अभ्यास काही कळणार, चेहरे बघितल्यानंतर अतिशय उदास निराश, असं काही करू नका मित्रांनो. तर थकलात ना, थकणं हे मानवी स्वभाव मा नैसर्गिक आहे. थकणं काही असं काही कृत्रिम नाही, थकणं हे नैसर्गिक आहे. थकते माणूस, मनानं थकते की शरीराने थकते. त्यावेळेस त्याच्यासाठी एक घटक आहे की विश्रांती, थोडा वेळ वेळोवेळ पाणी पित चला, जवळच बॉटल, पाण्याची बॉटल ठेवा, एक तास झाल्यानंतर तो दो चार दोन घोट पाणी पित राहा. या अनेक घटकांचा जर तुम्ही वा उपयोग केला आणि तुमची बैठक जर वाढवली, आणि दुस आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे तुम्ही ज्या मनानं अभ्यासाशिवाय ज्या गोष्टीत तुम्ही अडकलेला असाल, कोणी प्रेयसीत अडकले असेल, कोणी प्रियकरात अडकलेलं असेल, कोणी कोणत्या खेळात अडकलेलं असेल, कोणत्या हॅबिट्समध्ये अडकलेलं असेल, त्यातून ह त्यासाठी माझा जन्म झाला नाही म्हणून हळुवारपणे हळूहळू त्यातून बाहेर या, त्या त्याचे दुष्परिणाम लक्षात घ्या आणि तुम्ही त्या अभ्यासाचे फायदे डोळ्यासमोर आणा. हा एक सुद्धा तुमच्या सुधारणेचा एक भाग असेल, हे सुधारणेचा भाग. आणि केवळ काही मुलं वाचतात फक्त, ते वाचल्यानंतर त्याचं ते लक्षात राहिले का, लक्षात राहण्या राह हो राहिलं राहिलं म्हणतात, राहिले का तर त्याच्या मग त्याचे प्रश्न, त्या प्रश्न आणि त्याची उत्तरं सोडवण्याचा अभ्यास, प्रश्नाचं उत्तर सोडवण्याचा अभ्यास म्हणजे त्यावर आलेल्या प्रश्नांचे, आत्तापर्यंत आलेले प्रश्नांचे शोध घ्या, त्या धड्यावर किती प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि किती प्र पद्धतीने आतापर्यंत विचारले गेलेले आहेत, त्याचाही अभ्यास करावा लागतो. दुसरी महत्त्वाचा घटक सांगतो, या परीक्षेमध्ये टॉप टेन ज्या एक्झाम आहेत देशातल्या, त्यासाठी अभ्यास हा जितका महत्त्वाचा घटक आहे त्या तितक्याच बरोबर तुमची शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवणं हा महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही स्थिर राहणं, तुम्ही स्थिर राहणं, मनानं खूप स्थिर राहणं, आत्मविश्वास असणं, कारण आता द्विधावस्था ते उत्तर बरोबर आहे की नाही हे करायला हे द्विधावस्थेत असेल, चिंतेत असेल, काळजीत असेल तर करेक्ट उत्तर येत नाही, माइंड चांगलं काम करत नाही, बुद्धी चांगलं काम करत नाही. त्यामुळं तुम्ही ध्यान, हे मी वारंवार सांगतो, ध्यान आहे, विपश्यना आहे. काल <clears throat> ज्या काही मी यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांसोबत डिस्कस केलेलं आहे, तर त्यातला एक विद्यार्थ्याने मला सांगितलं, सर मी रोज विपश्यना करत होतो आणि त्याचा मला खूप फायदा झाला, नाहीतर मी चलबिचल राहायचो आणि मग परीक्षेच्या वेळा गोंधळ उडायचा. हे गो मानसिक गोंधळ, तर अभ्यास करूनही मानसिक गोंधळ काही विद्यार्थ्याचा उडतो आणि मग ऐनवेळी चिंता करतात, तणाव, काळजी करतात, एखादा प्रश्न नाही चालला की डिस्टर्ब होऊन जातात, त्यांच्या हायजॅक होऊन जातं त्याचं माइंड, आणि हायजॅक झाल्यानंतर पुढं ते काम करू शकत नाही पुढचं. असं हायजॅक होऊ नका, कॉन्फिडन्स बाळगा आणि लक्षात घ्या, की इतकं घ घाबरून, इतकी चिंता करून, इतकी काळजी करून, हे लक्षात ठेवायचे की मी हे शंभर टक्के देणार आहे आणि नाही तर बघूया दुसरा पर्याय. दुसरा काय पर्याय करायचा? जगात श्रीमंत होण्याचे, जगात प्रसिद्ध होण्याचे, जगात प्रतिष्ठा मिळवण्याचे शेकडो पर्याय आहेत, पण हा एक पर्याय तुम्ही जे निवडलेला आहे तो अतिशय चांगला आहे असं तुमची धारणा असेल तर त्यासाठी संपूर्ण क्षमता, संपूर्ण कौशल्य, आत्मसमर्पण त्याच्यात देऊन काम करायला सुरुवात करा. नक्की तुम्ही पुन्हा एकदा यशस्वी होऊ शकता यावर विश्वास बाळगा आणि कोणाच्या तरी शब्दाने डिस्टर्ब नका होऊ. स्वतःला स्थिर ठेवण्यासाठी, मानसिकदृष्ट्या सक्षम राहण्यासाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी मी सांगितलेलं आहे ते करा. आणखीन काही प्रयोग असतील तर ते करा. धन्यवाद.